नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र कापुराची यात्रा म्हणून नावलौकिक असलेली अवधूत नगरी श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थानच्या वतीने नुकताच गुढीपाडवा रामनवमी यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. लाखो संख्येने भाविकांनी दर्शन घेऊन शेकडो क्विंटल कापूर जाळून आपल्या मनोकामना अवधूत चरणी मांडल्या. यात्रा महोत्सवानंतर येथे दिनांक 27 एप्रिल 2025 रविवारला दुपारी 4:30 वाजता चंदनउटी उत्सव आयोजित केला आहे. याप्रसंगी संस्थानचे विश्वस्त मंडळ व स्थानिक तसेच बाहेरगावच्या भाविक भक्तांची उपस्थिती राहणार आहे. चैत्र अमावस्या निमित्त संस्थानच्या वतीने चंदनउटी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिराचे अध्यक्ष नेमाळे सर यांनी दिली माहिती. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, सावंगा विठोबा, AMRAVATI.
Shri Vithoba संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूतबाबा संस्थानच्या वतीने दर अमावस्येला चंदनउटीचा कार्यक्रम संस्थांमध्ये आयोजित करण्यात येतो. वर्षातून जवळजवळ 12 अमावस्येचा कार्यक्रम या संस्थांमध्ये आयोजित करण्यात येतो. या अमावस्येला हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि हा चंदनउटीचा जो सोहळा आहे, हा सोहळा हजारो लोकांच्या साक्षीने या महाराजांच्या नगरीमध्ये संपन्न होतो. या नगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी विठोबा संस्थानच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि यामध्ये सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करावं असं आवाहन मी सर्व भाविक भक्तांना करतो.
सर, गुढीपाडवा ते रामनवमी उत्सव सुरू आहे आणि आज चंदनउटीचा एक भव्य दिव्य स्वरूपात कार्यक्रम सुद्धा सुरू आहे. कसं बघाल या शब्दाकडे?
गुढीपाडवा हा महोत्सव जो आहे, हा महोत्सव या विठोबा संस्थानचा सर्वात मोठा महोत्सव आहे आणि या संस्थांनंतर हीच पहिली चैत्र अमावस्या त्यानंतर आलेला आहे. पहिलेच अमावस्येचा कार्यक्रम असतो आणि याही अमावस्येला हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असतात महाराजांच्या या नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण करण्याच्या उद्देशाने सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होतात. निश्चितच महाराजांच्या या नगरीमध्ये त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि निश्चितच त्यांना या ठिकाणाहून जाताना त्यांना या महाराजांच्या दरबारातूनच आपल्या ज्या मनोकामना आहे त्या मनोकामना पूर्ण करून या ठिकाणाहून ते सर्व भाविक भक्त या ठिकाणाहून जातात.
आणि सर, आज चंदनउटीचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम पूर्ण परिसरामध्ये होतो का?
हा चंदनउटीचा कार्यक्रम एक मुख्य मंदिरातून या लहान मंदिरामध्ये जातो. दोन्ही मंदिरामध्ये चंदनउटीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि या चंदनउटीच्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असतात.
आज चंदनउटीच्या कार्यक्रमाला भाविक सकाळपासून भाविकांची गर्दी आहे का?
सकाळपासूनच या चंदनउटीच्या कार्यक्रमाला सकाळपासूनच उपस्थिती राहतात. हजारोच्या संख्येने बाहेरगावाहून येणारे भाविक या ठिकाणी दरवर्षी दर अमावस्येच्या दृष्टीने या ठिकाणी दर अमावस्येला चंदनउटीचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असतात.
पण सर, चंदनउटीचा कार्यक्रम असताना यात्रेचे स्वरूप धारण झाले, काय सांगाल?
नाही, चंदनउटीचा कार्यक्रम हा जो आहे हा पूर्वीच्या रूढी परंपरेनुसारच चंदनउटीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतात. वर्षातून इथे 12 अमावस्येचे कार्यक्रम आहे, 2 मुख्य कार्यक्रम आहे, एक गुढीपाडव्याचा कार्यक्रम, एक दसऱ्याचा कार्यक्रम. झेंडे चढवण्यासाठी वर्षातून 2 वेळा कार्यक्रम आयोजित केले जातात आणि निश्चितच या संस्थांना जेवढे कार्यक्रम आहे तेवढे कार्यक्रम एकाही संस्थांना आयोजित केले जात नाही.
आज जो तुम्ही चंदनउटीचा कार्यक्रम आयोजित केला आहे सर, या चंदनउटीच्या कार्यक्रमात भाविक भक्त कुठे कुठून दाखल झाले?
या ठिकाणी पूर्ण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पूर्ण महाराष्ट्रामधून ज्या ज्या ठिकाणाहून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो, म्हणजे प्रसारमाध्यमाच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण आपल्या जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम सर्वत्र इकडे प्रसिद्ध केला जातो, त्यामुळे महाराष्ट्रातून कानिकोपऱ्यातून लोक या ठिकाणी दर्शनाकरता येतात.
सर, येताना भाविक भक्तासाठी रोडची व्यवस्था नाही आहे व्यवस्थित, चारचाकी आणि दुचाकी गाडीसाठी, यासाठी तुम्ही शासनाकडे पाठपुरवठा केला आहे?
शासनाकडे आम्ही या रोडच्या बाबत पाठपुरवठा केलेला आहे. या ठिकाणचे रोड हे नादुरुस्त आहे आणि शासनापर्यंत आम्ही पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे, परंतु शासनाचं याकडे जरासा या संस्थांकडे किंवा या तीर्थक्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरासा एक सकारात्मक दृष्टिकोन या ठिकाणी दिसून येत नाही. निश्चितच त्यांनी या ठिकाणी वर्षातून 15 ते 16 लाख भाविक या ठिकाणी दर्शनाकरता येतात. निश्चितच त्यांना एक चांगल्या रोडची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावी असे मी शासनाला विनंती करतो.
तुम्ही शासनाकडे पाठपुरवठा केला का मग
याबाबतचा आम्ही शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्याला कोणत्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद मिळून राहिलेला नाही.
पत्रव्यवहार पूर्ण पण झाला आहे, पण त्यांचं उत्तर अद्याप मिळालं नाही का?
नाही, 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 आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
इथल्या पुलाची सुद्धा आम्ही दुर्दशा कशी आहे, या गावचे पूल कसे आहे याचीसुद्धा आम्ही पेपरच्या माध्यमातून सर्वत्र दिलेली आहे, परंतु शासनाचं याकडे थोडं दुर्लक्ष दिसून राहिलेलं आहे.
विद्यमान आमदाराला आणि खासदाराला तुम्ही याबद्दल सांगितले का रोड?
हो, याबद्दल आम्ही त्यांच्यापर्यंतही आमच्या व्यथा, या संस्थांच्या व्यथा आम्ही पुरवलेल्या आहे, परंतु त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की निश्चित आम्ही पुढे एक चांगला विकास आराखडा तयार करू आणि या दृष्टीनं आम्ही या संस्थांच्या विकासाकडे लक्ष देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
त्यांनी प्रत्यक्ष पाहणीसुद्धा केलेली आहे, त्याचीवाली रोडवर पाहणीसुद्धा केली त्यांनी. त्यांचे रोडची पाहणी झालेली आहे, ते इथे येऊन गेलेले आहेत. साधारणतः गुढीपाडवा ते रामनवमीच्या मधल्या काळात या ठिकाणी खासदार आणि आमदार या दोघांनी इथे भेटी दिलेल्या आहेत.
आज चंदन उटीनिमित्त श्री सावंगपूर नगरीमध्ये लाखोचा जनसागर उसळला. या चंदन उटीच्या कार्यक्रमाला कान्याकोपऱ्यातून महाराष्ट्रातून भाविक हजारोच्या संख्येनं सावंगपूर नगरीत दाखल होतात आणि विश्वस्त मंडळ या भाविकाकरता महाप्रसाद, यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि भाविकांना त्रास होऊ नये, उन्हीमध्ये सावलीचा मंडप हे सर्व विश्वस्त मंडळातर्फे आयोजित केला जातो.